हॅलो नमस्कार ताईंनो, शुभ सकाळ. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं आता माझी आंघोळ झालेली आहे. घरातली जी साफसफाईची कामं आहेत ती मी आज लवकर करून घेतलेली आहेत, कारण आज श्रावणातला शेवटचा शुक्रवार देखील आहे. माझ्या शुक्रवारची श्रावणी पूजा देखील आहे. त्याचबरोबर आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळे नीलचा डबा वगैरे काही नाही, तो नऊ सव्वा नऊपर्यंत येईल. सकाळी चहा बिस्किट खाऊन गेलेलं आहे, त्यामुळे डब्याचं वगैरे काय किचनमध्ये आज नसल्यामुळे पहिल्यांदा मी साफसफाईची कामं करून घेतली. तर इथं मी आंघोळ केल्यानंतर मी आंघोळीच्या अगोदरच कणी तेल लावून चपचपून असा आंबाडा बांधला होता, कारण माझं डोकं पण खूप दुखत होतं. कारण आता श्रावणात कसं उपवास पण जास्त असतात आणि त्यात माझं कसं दाताची ट्रीटमेंट असल्यामुळं औषधं चालू असल्यामुळं कदाचित पित्त वाढल्यामुळं कनी आणि माझं पित्त बाहेर पडत नाही, त्यामुळं डोकं वगैरे भरपूर सकाळपासून दुखत होतं. म्हणून कनी साफसफाई झाल्यानंतर डोक्याला चिपचिपीत तेल लावलं आणि आंबाडा बांधून घेतला. त्यानंतर आंघोळ वगैरे झालेलं आहे. तर इथं मी माझं थोडंसं वांग आहे गालावर दोन्ही बाजूला, म्हणून डॉक्टरांनी लोशन आणि सनस्क्रीनची क्रीम घरात देखील लावायला दिलेली आहे. त्यामुळे ती पहिल्यांदा आंघोळ केल्यानंतर चेहऱ्याला लावते. त्यानंतर टिकली पावडर वगैरे काय मी रोज लावत नाही, कारण मला ते वासानं वगैरे काही मळमळतं. शक्यतो मी बाहेर जाताना पण कधीतरी कार्यक्रम वगैरे असेल ना तरच मी असं म्हणजे व्यवस्थित टिपिकल असं आवरते, नाही तर मग शक्यतो एवढंसं फक्त हे आता लोशन वगैरे कसं डॉक्टरांनी दिलेले आहेत क्रीम म्हणून, नाही तर मग ते ॲलोवेरा जेलच माझं फक्त चेहऱ्याला असतं आणि त्यानंच मला फ्रेश वाटतं. कारण मला कसं दिवसातून चार पाच वेळा तरी असं ना मला गार पाण्यानं कणी असं चेहरा धुवायला लागतं, नाही तर मला असं कसं वेगळं वेगळं वाटतं. त्यामुळे असं चेहऱ्यावर पाणी मारायची सवय असल्यामुळं कणी पावडर वगैरे जरी लावून आवरलं तरी ते काही जास्त वेळ टिकत नाही. तर सगळं माझं आवरल्यानंतर आता मी किचनमध्ये आलेलं आहे. तोपर्यंत नील देखील आलेला होता आणि मला आता नाश्ता करायचा आहे. आज मी नाश्त्याला सोप्या सोपे पोहेच बनवणार आहे. तर तेल कढी टाकल्यानंतर कणी माझ्या लक्षात आलं की हळद बरणीतली संपलेली आहे. हळद कशी आमची घरचीच असते, त्यामुळे कणी आई श- गावाकडून पाठवून देतात, त्यामुळे जेवढी लागेल तेवढी बरणीत ओतून घेते, बाकीची प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवते. तर ते मी शोधत होते आणि फ्रीजमध्ये पण बघताना माझ्या लक्षात आलं की फ्रीजमध्ये पण सारखे असे डाग पडतात. थोडं का असं ना भाजीचं दूध वगैरे असं काही जर ठेवलं ना दही वगैरे थोडंसं असं पडतंच. ते लक्षात आलं, म्हटलं आता कसं डोळ्यानं दिसलं की ते तसंच काही ठेवायला नको होतं, म्हणून पहिल्यांदा थोडंसं ते असे डबे वगैरे ऑनलाईन मागवलेले ते डबे आहेत बघा, आणि ते मला इतके उपयोगाचे आहेत ना, जवळजवळ दोन वर्ष झाले होते आहेत बघा, मी ते वापरते. ते काढले आणि थोडंसं कापडानं पुसून घेतलं. असं वरचेवर असं कापडानं हात फिरवला का नाही, म्हणजे आपल्याला ज्यावेळी फ्रीज आपण परत सगळं आपण भाज्या वगैरे आणल्यानंतर पुसायला काढतो त्यावेळी जास्त वेळ आपला खर्च होत नाही, कारण एवढं काय खराब झालेलं नसतं वरच्यावर आपण सारखं पुसल्यामुळं. तर इथे जिलेबी पण आणली होती, कारण पंधरा ऑगस्टला आता प्रत्येकाच्या घरात का नाही जिलेबी असतेच असते.
तर ती जिलेबी मी डब्यामध्ये काढून घेतली, कारण गरम होती, कॅरीबॅगमध्ये तशीच ठेवली तर ती मऊ होईल म्हणून. आणि त्यानंतर इथं आता मी पोहे बनवायला घेतलेले आहेत. पोह्यात आज मी शेंगदाणा, बटाटा वगैरे काही घालणार नाही, कारण माझं बाकीचं जेवण वगैरे पण आवरायचं आहे. बटाटा छान लागतो, शेंगदाणे पण छान लागतात, पण शेंगदाणे नीलला आवडत नाहीत. आणि बटाटा आता साल काढून चिरायचं म्हटलं तर परत वेळ जाणार, म्हणून मी साध्या पद्धतीनेच पोहे बनवले होते, पण छान झाले होते. तर इथं दुसऱ्या बाजूला मी कनी दूध गरम करत ठेवलं होतं. रात्री कसं आम्ही डेअरीतूनच आणतोय, पण रात्री आणायला झालं नव्हतं म्हणून कनी विकतचं ते बॅग मिळतात त्या आणल्या होत्या. त्या रात्री आणल्यानंतर थोडंसं शिल्लक होतं रात्रीचं दूध, म्हणून मी ते काय गरम करत लगेच ठेवलं नव्हतं, फ्रीजमध्येच तशा कनी त्या बॅग ठेवल्या होत्या. तर सकाळी त्या काढून गरम करून घेतलं. आणि अजून पण कनी मी एकदा पण पुरणपोळी बनवली नव्हती. खरंच आमच्याकडे कसं श्रावणात एका का असेना सोमवारी किंवा शुक्रवार जर तुमचा पकडत असाल तर एका का असेना शुक्रवारी किंवा सोमवारी पुरणपोळी ही बनवलीच जाते. आणि मला बनवायला झालंच नव्हतं, कारण कसं उपवासाचं माझं पित्त पण वाढतं आहे आणि ते पुरणपोळीचा घाट पण भरपूर असते ना, त्यामुळे मी बाकीचेच की नाही शेवयाची खीर किंवा आम्रखंड, श्रीखंड असंच आणून केलं होतं. तर आज म्हटलं शेवटचा शुक्रवार पण आहे आणि कसं मी श्रावणातल्या एखाद्या शुक्रवारी कनी एक सुवासिनी बोलवते, तर म्हटलं आज बोलवाय म्हणून मी पुरणपोळीसाठी डाळ पण शिजत घातली होती. तर तिकडे डाळ शिजते आपली, माझं कुकर पण बटाट्याचा झालेला आहे. तर तोपर्यंत इथं मी कनी पुरणासाठी म्हणजे पुरणपोळीसाठी जे पीठ असतं ना ते मळून घेते. मी शक्यतो कनी गव्हाच्या पिठाच्याच पुरणपोळ्या करते. अगदी घट्ट असं पीठ मळायचं, एकदम घट्ट असं मळायचं आणि एका पातेल्यात ठेवायचं. ते हातानंच असं सगळीकडं दुमडायचं आणि त्यावर कनी पाणी घालून ठेवायचं. अर्धा तास का असेना तसंच ठेवायचं ते भिजत. त्यानंतर कनी वरचं पाणी काढायचं आणि नंतर जे पीठ असतं ना ते तेल आणि पाणी लावून असं ग मऊ असं मळून घ्यायचं. छान अगदी पुरणपोळ्या होत्या. मला त्या आट्याच्या पुरणपोळ्या कनी अजिबात आवडत नाहीत, कारण ते गार झालं कनी चामट होते. शक्यतो मला गव्हाच्या पिठाच्याच कनी पुरणपोळ्या आवडतात. नक्की तुम्ही पण कनी अशा पद्धतीने पीठ भिजवून कनी करून बघा ताईनो, छान मऊ अशा लागतात. म्हणजे दुसऱ्या दिवशी जरी शिळ्या राहिल्या ना तरी पण ते काट असं वातड होत नाहीत, मऊच राहतात गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या. तर माझी डाळ शिजून झालेली आहे, मी ते काढून घेतलेलं आहे. माझं पीठ पण मळून झालेलं आहे. त्यानंतर मी बटाटे पण कुकर गार झाल्यामुळं म्हटलं पटकन कनी बटाट्याची भाजी करून घ्यायची. पापड पापड्या वगैरे आज मी काय तळणार नव्हते, कारण मी दोन दिवसापूर्वी कनी ते तळण तळून ठेवलेलं आहे. जास्तच तळल्यामुळं कसं आणि सारखं सारखं पण ते तेलकट खायला होत नाही ना, त्यामुळे ते माझ्याकडे शिल्लकच होतं. म्हटलं तेच असं प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये बांधून कनी डब्यामध्ये घालून ठेवलं होतं, त्यामुळे ते कुरकुरीत होतं. म्हणून म्हटलं आज ते तळणाच वगैरे काय करायचं नाही, तेच संपवायचं. तर इथे मी म्हणून कनी ते काय तळलं नाही, कारण मग पहिल्यांदा बटाट्याची भाजी करायच्या अगोदर मी ते तळून घेते. तर इथे बटाट्याची भाजी का तुम्हाला सांगायला लागणार नाही, कारण ती अगदी सोपी आहे. मी पण असं आज टोमॅटो वगैरे घातलेलं नाही, शक्यतो तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट, कांदा, टोमॅटो हळद तेलातच टाकायचं, मीठ टाकायचं आणि बटाटे उकडून साल काढून चिरून घेतलेले ते टाकायचे. एक दोन मिनिट असं परतवायचं. माझी भाजी थोडीशी अशी कोरडी कोरडी वाटत होती म्हणून मी थोडंसं कणी पाणी पण त्यावर शिंपडलेलं, कारण अगदीच बटाट्याची भाजी कणी कोरडी कोरडी वाटत नाही. आणि आज मी त्या भाजीमध्ये टोमॅटो पण घातले नव्हते. आणि ती भाजी एक दोन मिनिट वाफवल्यानंतर कणी वरून कोथिंबीर घालायची, म्हणजे बटाट्याची भाजी तयार झाली. तर भाजी बाजूला काढून ठेवली. आता म्हटलं कणी डाळ पण कणी डाळीचं पाणी काढून घेतलं, कारण ते समोरच्या काकींना ज्यांना मी सुहासिनी म्हणून बोलवणार होते ना त्या आल्या होत्या. तर त्या म्हटल्या तुमची आमटी फोडणीला देई तोपर्यंत कणी मी डाळीचं ते पुरण वाटून घेते, कारण माझी भाजी झाल्यानंतर मी कणी डाळीत गूळ घालून पुरण पण तयार करून ठेवलं, तर फक्त वाटायचं बाकी होतं. तर इथे त्या काकी पण खाली बसून वाटतायत, म्हणजे मी चाळणीवरच कणी आपल्या तांब्यानं वाटून घेते. तर इथे मी येळवणीची आमटी फोडणीला देते. आमच्याकडे येळवणीची आमटी म्हणतात, काही ठिकाणी म्हणजे कटाची आमटी पण म्हणतात. तुमच्याकडे ताईनं काय म्हणतात ते मला नक्की सांगा, पण आमच्या कोल्हापूरच्या भागात कणी येळवणीचीच आमटी म्हणतो. तर इथे येळवणीची आमटी करायची पद्धत आमची म्हणजे कणी तेल आम्ही थोडंसं जास्तच टाकतो. तेल जास्त टाकल्यानंतर मोहरी जिरा टाकायचा, हिंग टाकायचं. त्यानंतर मी लसूण इथं ठेचून घेतलेली ती टाकायची. त्यानंतर मी खोबरं, सुकं खोबरं असतं ना, सुकं खोबरं आणि आलं लसूण ह्याचं पण पाणी घालून वाटण केलं होतं. तर ते लसूण टाकल्यानंतर तेलामध्ये त्यानंतर आमची घरगुती कोल्हापूरची चटणी, मीठ टाकायचं आणि ते वाटण टाकायचं आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत परतवायचं. त्यानंतर मी जी डाळ पुरणाला घातलेली की ते ती डाळ थोडीशी काढली होती आणि हातानं कणी कुस्करून ठेवली होती, तर ती डाळ पण ह्यामध्ये घालायचं, म्हणजे येळवणीच्या आमटीला कणी घट्टपणा येतो. मसाला जास्त वापरायचा नाही, मसाला जास्त वापरला कणी येळवणीच्या आमटीला चव येत नाही. त्यापेक्षा डाळ थोडीशी आपण पुरण करताना काढायची, ती कुस्करायची आणि ती घालायची, म्हणजे घट्टपणा येतो. तर डाळ थोडीशी परतल्यानंतर मी जे येळवणीचा अर्क असतो तो घातला आणि तुम्हाला जास्तीचं जर अजून पाहिजे असेल तर गरम पाणी घालायचं आणि एक उकळी यायची मोठ्या गॅसवर आणि त्यानंतर पाच ते पंधरा मिनिट कणी बारीक गॅसवर अशी चांगली येळवणीची आमटी शिजवून घ्यायची. तर माझी आमटी झाली. त्यानंतर मी पुरण करायला बसले आणि काकीने लाटून घेतल्या पोळ्या. तर इथे पोळ्या झाल्या. त्यानंतर हे बघा श्रावणी शुक्रवारची माझी अशी पूजा असते. तर इथे आज शुक्रवारचं पण कणी आपल्या आपल्याकडे ते पुरणाचे दोन दिवे केले जातात आणि आपली मुलं बाळं असतात ना त्यांना पण ओवाळायचं असतं दिव्यानं. तुम्हाला शुक्रवारची कणी पुरणपोळ्या जरी करायला नाही जमल्या तर थोडीशी डाळ शिजवायची, पुरणासारखं करायचे, दिवे ठेल करायचे असे तयार आणि मुलाबाळांना ओवाळून घ्यायचं. असं केलं तरी चालतंय. तर त्यानंतर मी ओटी पण काढून घेत ठेवली होती, कारण ज्या काकींना सुहासिनी म्हणून बोलवलं होतं ना तर त्यांना मला ओटी पण भरायची होती. तर ते सगळं माझं मी आवरून घेतलं आणि हे आता माझी दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. कालची गोकुळाष्टमी, आज मला वरीचा भात आणि आमटी शिल्लक राहिली होती तर त्याचं काहीतरी बनवायचं आहे. वरीचा तांदूळ आणि आमटी शिल्लक राहिलेली का नाही, तर म्हटलं आता हे भात आणि काय करायचं, तर मी काय केलं, ती आमटी उकळी आणत ठेवली. त्यानंतर तो भात कणी कुस्करून त्यामध्ये घातला आणि एक प्रकारचं उपमा म्हटला तरी चालेल, आमच्याकडे उपीट म्हणतात, उपवासाचं उपीट मी असं बनवलं होतं. पोरं पण आवडीने खाल्ली होती, कारण ते बनवताना मला असं वाटलं नव्हतं म्हणजे कसं लागेल काय असं वाटलं होतं, पण ते बनवल्यानंतर एकदम छान असं गीर चांगलं झालेलं, म्हणजे गीर उपवासाची खिचडी म्हटली तरी चालेल.
चला तर ह्यासोबतच मी आजचा vlog पण इथंच बंद करते. तुम्हाला आजचा vlog कसा वाटला ते नक्की सांगा ताईनो. आणि तुम्हाला जर माझे vlog आवडत असतील तर एक लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये तुम्ही काही चुकत असाल तर किंवा काय अजून बघायला आवडत असेल तेही तुम्ही आवर्जून सांगितलं तरी चालेल ताईनो.